नमस्कार मित्रांनो, राहिलेल्या अधुरी पूजा चालू आहे बघा. उदबत्या पेटवाय घरात गेलते, आता बे- पेटवल्या उदबत्या लावली. आता आता काय झालंय सगळं, नारळ तेवढा फोडायचा राहिलाय बघा बाकी. यांचा व्हिडिओ लय मोठा होतो, मी म्हणलं चला आपला एक व्हिडिओ काढून घेऊया इथं.
मला लावा गंधवडा.
लगा तू किती वेळा म्हणशील मला लावा मला, तुला मनान कोण लावत नाही तिला का?
अरे महत्वाचा गंध आहे, प्रतीक आहे. गंध म्हणजे एक प्रतीक आहे.
अला पर ते मनान लावायचं असतंय. विचारून
खत्री खत्रीच.
कोणाला लावा हळद कुंकू.
अगं बाया, मी काय केलंय तुला? माझ्या का तोंड फुगवलं याच? आ गाडी पुजायचं म्हणलं तर तवी तुलाच पुज पुजायला लावली होती. माना हाय इथं बी लावली, माझ्या फुगू नको बाया. तू फुगायचं असलं तिसरी फुगू
थांबा थांबा थांबा, सावकाश होऊ द्या.
का?
तिला काय तिला काय वाटतंय मी मोठे म्हणजे मी सगळं केलं पाहिजे.
मला लावू दे का हळद कुंकू तरी? अगं त्याला एकट्यानं पुसलं म्हणजे झालं काय?
असला येड्याचा बाजार आहे लागा, लय अवघड खेळ आहे. आण तुझे तो बिचारीनं नवऱ्याला गण लावला पण मला लावला नाही.
का तुमचा हात कुठं गेलं का?
सरळ बरोबर का उघड टोकर खाऊ नको तू माझं.
ए ग बसा ग बसा,
तुम्हाला कोण कोणाला मी बोललीच नाही.
कमरेवर हात देऊन नुसती उभा राहते तिथं, जाणतेस की जरा.
शांत बसा की आवा.
किती वेळा तुला सांगायचं या?
ए गाडी गाडी ए गाडीचं पूजन चालू आहे, एकदम शांतता.
दोन दिवस चांगली बोलतेय, दोन एक दिवस अशी करतेस.
सुई पडलेली सुद्धा आवाज ऐकवायला पाहिजे. ववाळणी चालू आहे.
टायराला उदबत्या लागतील या.
ए टाका.
टायरापासून लांब पोरं बिरं हात करतील. आणू कुठं आहे बघ वाळू खायला.
धरा लावा हळदी कुकू. कुठे इकडं हळद कुकू टाक, इथलं कुकू हळद टाक, त्याच्यात कुकू टाक, पोळल.
हम्म. तिला काय
नुसतं टाकायचं असं असं टाकायचं. हा, टाक. हळद टाक. हा ही ओवळ आता, ही तांदूळ टाक, ही तांदूळ.
टाका ना, आणू तू टाक. थांबा ना,
हा टाक तिथं गाडीवर.
थांबा, टाका आणू.
आणू लाव हळद कोको, लाव लाव हळद.
ओवळ आधी तू.
आणू लाव दे की थांबा,
हा थांबा, सरगुडा तुझा हात. ही ही घे, ही घे, ही घे हातात. हा इथं लाव, गाडी लाव.
टाका इथं.
लाव गाडीला. शाबास कोको लाव.
हम्म हे कुकू लाव, हे कुकू हे ही लाव. हा इथं लाव.
हा लाव देत. शाबास
ववळ
हा, हात धर ह्याला, ह्याला हात धर.
हात धर आणि ववळ.
हं. हं.
ही धरी आणि टाकी तर गाडी झालं.
काय इथं?
बापू ये, ही हळद टाक. सोडा कुकू धर के. राहू द्या.
आईला आबाला का टोपी लय जोरात दिसते बरं का तुला लागा.
टाक आणि धर ओवळ.
आबा कर पूजा, लाव हळद कुकू
हो होय होय
धरा
नाद भरी
हळदी कुकू टाका, तांदूळ टाका आणि ओवळा पुन्हा. नुसतं टाका वरण लावलोय आता एकदा.
गाडी. आबाव गाडी पप्पी घे एक.
हो
आणि इकडे आता गुडा या बाजूला या तुम्ही टाक ठेव ना खाली.
या निलेश दादा या, डाण्या वाघ या.
डहाण्या वागला का भाव लागा तो लागा.
दादा दादा
तुझ्या टपरीची मी घालतो आता.
हा तुला गंध ओढतोय.
मला वडला का तू कधी वडला नाही, बायकोला वडला नाही, काय करायचंय
आव तर पुजून या तुम्ही आधी गाडी कसं तुम्हाला आधी बोलू. तांदूळ टाकलं का त्याच्या? आरती वाऱ्यात बी चालू आहे.
मग. निलेश दादा इथं इथं
गाडी कशी दिसते मित्रांनो सांगा. हो गुलाबाचा हार घातलाय.
नाद भरी.
हो का? आरस काढली आता हे म्हणलं शिव जायला लागला आरशानं.
आबा घे गाडी पुढे चल,
हो
नारळ फोडा की
नाही पुढे
फोडतो.
दगडा नाही एक हो जाऊ तिथलं.
भाव माझा मोठा आहे लागा,
वा ते तिथे तुळशी मागचं दगडानं
दगड आहे का
भावानं फोडला पाहिजे.
बारका की दगड
आण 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 ते बारका आण.
तुळशी मागचं आणते.
खाटणार एका धपक्यात नारळ फुटला पाहिजे. कसा हान पलीकडे त्याचं शेपेट्यावर आण नको बाई, ठेव त्याचं. हान त्याचं राहू दे बाई. हा हान
पाणी धरायचं
हा
थांबा की थांबा की
पोराशी प्यायला पाणी
किती एवढ्या नारळाच भाव.
नका गाडीला मग काय अर्थ आहे.
अरे तुझ्या धपक्यात सगळं सांडलं खाली भाव लागा. ए फुलत दारू दुसरी पोर रुसती रे.
प्यायला पाणी घ्या.
नको नको.
एक एक घोट घ्या.
अरे काय हातात आहे का तुझ्या काय?
घ्या घ्या.
<laughs> काय लागा हातात काय नाही ना उगी करतोय.
हात चाटवला. अहो तुकडा काढा की तिथं ठेवा,
घे तुकडा एक काढून त्या गाडी ठेव.
पेड्यापाशी ठेवा तिथं.
तर आमचा लडका आवा गाडीची पूजन करत आहे बघा. दंदनांग गद्दनांग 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 ए गद्दनांग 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 गद्दनांग
अरे
नाचा.
गद्दनांग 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 ए गद्दनांग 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 ए गद्दनांग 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 ए गद्दनांग गद्दनांग ए गडी
अरे नाचू नको. अरे
आ, पड चला.
ए पोरा
मोड
भाव लागा माझा लागा भाव आहे तर सगळा या नाद कराय नाही.
बस.
तुम्ही भाऊला भाऊच्या लग्नात खांद्यावर नाचवताय ना?
ए मॅच नाचल त्याला विचार गिरे बुलेट.
ए अगरबत्ती जरा साईडला काढा.
मोठा भाऊ असून तुम्ही नाचवला.
ए तसं तशी घ्यायची नाही.
मग
हा बसून बसूनच घ्यायची.
ए थांबा, उदबत्या उपसा इथल्या
बसून.
हा तुला शिकवणार म्हणजे शिकवणार
उदबत्या उपसा होय.
ए
मी बुलेट.
थांबा आता भाऊजी.
चप्पल नाही तरी पोचते पाय.
नसू दे. ए उदबत्त्या घे खाली.
ए
ए दोन मिनिटं थांबा, मी उदबत्या लावून येस तर भाऊजी गुलाब कशी शांत आम्हाला बघायचा.
हा पोचलं एक मिनिट पाय माझं.
उदबत्या काय ठेवती तुळशीत घुसवून.
बसते रे थांब तुला चप्पल देतो.
आमच्या तुळशी बिरदाव नाही बघा बांधायचंय आता.
चप्पल घाल घाल. आईला तर सरळ पुढे घ्यायची बुलेट.
कसं आहे आमचं तुळशीच झाड सांगा कमेंट मध्ये. बघा इकडं आता हे बुलेट चालवणार आहे ते भाऊजी.
न्यूट्रल आहे का इथं? येन दिसलं का न्यूट्रल आहे म्हणायचं, घेर मध्ये गाडी नाही
हा
आवा ते फॅन
म्हणायचं.
असं आहे काय?
काढा की फॅन.
हा
तांब्या काढ का कुठं ती नारळ तांब्या वर ठेव.
अगरबत्ती काढले का?
काढल्या नारळ तांब्या तेवढा वर, नारळ पण
तांब्या तेवढ्या काढ बाय.
नारळ पडे
नारळ फिर काढ.
ठेव वर, वर ठेव नारळ पण इथं.
थांब.
हा
हा क्लच धर. आपल्या गाडीत कसं सोडतो का तसं सोडा.
हा
गोडल्या सारखं साईडला
पोरगी पेली काय गाडी पाय का
काम टाकायचं मागण्या गाडी स्टँड वरनं.
हम्म.
बघ
बाय.
लिंब फुटली.
हा फुटली.
हा टेकला टेकला.
देखते का पाय आवडते का?
होय होय आवडायचा मा नाही गेर गेर पुढचं माय टाकायचा.
हा हा मग थोडं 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 सोडायचं. जा थोडं पुढे जाऊ दे. थोडं घेर पुढे टाक पुढं. पहिला घेर पुढं आहे. हा थोडा सोडा थोडा थोडं सोड थोडा.
हा
हा सोड थोडा.
कसं गाडी शिकवाय झालं, गाडी येते तशी बर का.
हा थोडं थोडं जाऊ थोडं.
पाय बी पोचते नाही की पाय वा.
मग
हा पोचते जाऊ थोडा. जाऊ दे थोडं.
सर पुढे पुढे सर
जाऊ दे.
बस.
मागे घे जरा. इथवर येतो या इथवर जाऊ जरा. तर मागे
हार गेला हार गेला.
अरे पुढे घे पुढे घे गाडी.
गाडी शिकवणार
चल घे पुढे जरा. हा सर पुढे सर पुढे.
येत नाही गाडी तर बसू दे त्याच्यावर.
हार लय मोठा आहे रे.
हार लय मोठा आहे रे. हा येऊ दे माग गाडी सर. येऊ दे अशी माग बेज ना असं वळवदार. हा हा जाऊ थोडी पुढे. हा जा आता हळूहळू सोड. जाऊ दे पुढे जाऊ दे. अरे
जमते
ए पट्ट्याचा भाव शिकला बरं गाडी नाद कराय नाही.
शिकाय काय
आवरली पाहिजे. जाऊ जाऊ दे इकडे जाऊ दे इकडे जाऊ इकडे जाऊ दे.
दमदमा
हा दमान जाऊ दे भेज नाही. सायलेन्सर पासून पाय पुढे घ्यायचा. हा जाऊ दे पाय वर कर. चाल जाऊ दे. वर थोडी थोडी रेस वर थोडी थोडी रेस. वर गेली असं इकडे इकडे जाऊ दे खाली जाऊ दे. हा फिरवितले गटानांग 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 गटानांग.
गाडी सोडा की सायकल धरल्याला धरताय माग.
चाले
मित्रांनो भाऊजी शिकले बघा आमची बुलेट हाणायला.
द्यायची नाही बा. येऊ दे अशी वळण.
हा.
भाऊजी एक नंबर दिसणार आहे बुलेट वर.
थांबू दे, हा थांबू दे. क्लच धरायचा, पुढे गेअर काढायचा, पुढं हा झाला निघाला.
तर चला मित्रांनो, असे बुलेट आता येळभर शिकत बसणार आहे ही.
इथं इथं ध्यान ठेवायचा.
हा.
येईल तसं न्यूट्रल म्हणायचं, चावी बंद कर आणि हे खटका पलीकडे फिरवून ठेवायचा.
चला आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओ मध्ये. कशी वाटली गाडी, कशी वाटली पूजा, कसा वाटला हार,
हा बाट.
नाही, त्या गाडीपेक्षा आपली सोय आहे.
कमेंट मध्ये सांगा. गाडीची पूजा कशी वाटली ती कमेंट मध्ये सांगा.
त्या गाडीपेक्षा एकदम उचलत नाही गाडी. ते.